खंबाळे गटातून स्थानिक व युवा उमेदवार जगन पोटकुलेंना उमेदवारीची मागणी. इगतपुरी तालुक्यातील खंबाळे शिरसाटे जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून म्हरसुली गावचे माजी सरपंच व युवा नेते जगन्नाथ शिवाजी पोटकुले यांनी आपली उमेदवारीची इच्छा जाहीर केली आहे. जगन्नाथ पोटकुले यांचे तब्बल वीस एक वर्षांपासून म्हरसुली ग्रामपंचायतीवर वर्चस्व असून सातत्याने ते या गावचे सरपंच आहेत. आपल्या सरपंचपदाच्या माध्यमातून आमदार हिरामण खोसकर, माजी आमदार शिवराम झोले, माजी जिल्हा परिषद सदस्य गोरख बोडके, ॲडव्होकेट संदीप गुळवे आदींच्या सहकार्याने त्यांनी गावाचा विकास केला असून आदर्श सरपंच व आदर्श गाव आदी पुरस्कारही त्यांना प्राप्त आहेत. पोटकुले हे स्थानिक व आदिवासी बांधवातील रमणारे युवा नेते असून या गटाचा विकास करण्याचा त्यांचा दृढ असा संकल्प आहे. खंबाळे गट हा आदिवासी बहुल, अतिदुर्गम व मागासलेला भाग आहे. या भागास विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याची गरज असून येथे स्थानिक व युवा नेतृत्वाचीच गरज असल्याचे पोटकुले यांनी नमूद केले आहे. पोटकुले यांच्या रूपाने राष्ट्रवादी काँग्रेसला सक्षम पर्याय मिळाला असून त्यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी आहुर्ली परिसरातून जोर धरत आहे.